गावातील एका व्यक्तीने गावासह केंद्रातील प्राथमिक शिक्षकांच्या विरोधात केलेल्या तक्रारींमुळे गेल्या काही दिवसांपासून गावात निर्माण झालेले वातावरण बदलण्यासाठी आणि या प्रश्नावर सामोपचाराने सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत तोडगा काढण्यासाठी आयोजित केलेल्या ग्रामसभेत तोडगा तर निघाला नाहीच, उलट हाणामारा झाल्याची घटना नगर तालुक्यातील गुंडेगाव येथे बुधवारी एकतीस जानेवारीला घडली. या प्रकरणी सहा जणांच्या विरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादींवरून गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गुंडेगावसह केंद्रातील जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये कार्यरत शिक्षकांच्या विरोधात गावातील भाऊसाहेब शिंदे या व्यक्तीने शिक्षण विभागाकडे तक्रारी केल्या आहेत. शिक्षकांवर कारवाईसाठी शिंदे यांनी सोमवारी एकोणतीस जानेवारीला उपोषणही केले होते. गट शिक्षणाधिकारी बाबूराव जाधव यांनी या ठिकाणी भेट देत कारवाईचे आश्वासन शिंदे यांना दिले. तर गावातील अनेक ग्रामस्थ आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी शिक्षकांची बाजू घेत गावातील शैक्षणिक वातावरण बिघडू नये म्हणून गट शिक्षणाधिकारी जाधव यांची भेट देऊन त्यांना निवेदन दिले होते. या वादावर तोडगा काढण्यासाठी गावात बुधवारी ग्रामसभा बोलावण्यात आली. या ग्रामसभेतही या विषयावरून चांगलेच वादंग झाले आणि त्याचे पर्यवसान शेवटी एकमेकांना शिवीगाळ आणि हाणामारीत झाले. त्यामुळे ग्रामसभा उधळली गेली. हा वाद तेथेच न मिटता दुपारी नगर तालुका पोलीस ठाण्यात गेला. तेथे भाऊसाहेब रामदास शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ग्रामपंचायत सदस्य संतोष संभाजी भापकर, सतीश काशीनाथ चौधरी, यश सतीश चौधरी यांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या तिघांनी आपण ग्रामसभेत बोलत असताना आपणाला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी आणि लोखंडी पाईपने मारहाण केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. तर संतोष संभाजी भापकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भाऊसाहेब रामदास शिंदे, बायडाबाई रामदास शिंदे, निशा भाऊसाहेब शिंदे यांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या तिघांनी ग्रामसभेत शासकीय कर्मचारी, शिक्षक आणि ग्रामस्थांना अरेरावीची भाषा वापरली, तसेच महिला सरपंच आणि उपसरपंच यांना शिवीगाळ केली. त्यावेळी आपण त्यांना समजावून सांगत असताना भाऊसाहेब शिंदे यांनी आपणास शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी आणि लोखंडी पाईपने मारहाण केली. तसेच सतीश चौधरी यांना स्टेजवरून खाली ढकलले, त्यामुळे आम्ही दोघे जखमी झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.